गावच्या मध्यभागी दिमाखात उभा असलेल्या पाटलांच्या वाड्याला नेहमीप्रमाणे आजही भल्या पहाटे जाग आली होती. पाटलीनबाईंनी अंगणात केव्हाच सडा रांगोळी घातली होती. रावसाहेब पाटील आंघोळ आटोपून दिवाणजींसोबत कचेरीत कारभार पाहत होते. इतक्यात रावसाहेबांचे एकुलते एक चिरंजीव उदयसिंगराव बाहेर आले. आबा, आम्ही जरा मळ्यावर जाऊन येतो. तसे पाटलांनी चोपडीतील आपली मान क्षणभर वर काढली आणि पुन्हा चोपडी निरखत ते म्हणाले, उदयसिंगराव, आज सांच्याला मळ्यावर जावा, आत्ता नको. का आबा, आता काही महत्वाचं काम आहे का? होय तर, अहो मुंबईसनं तुमच्या मामाची पोरगी रेश्मा गावाकडे याय निघाली या, तिला स्टँडवर आणाय जावं लागल. तवा तुम्ही आधी जीप घेऊन स्टँडवर जावा बघू. रेश्माचे नाव ऐकताच उदयसिंगरावांची नजर क्षणभर भूतकाळात शिरली. काय, रेश्मा येणार आहे आणि अशी अचानक? अव तिला आता मे महिन्याची सुट्टी पडली नव का? तवा हवा पालट म्हणून येते या पोर. तुम्ही अगोदर जावा बघू, STIची येळ झाली या. अजी आबा. उदयसिंगनी मळ्यावर जायचा बेत रद्द केला आणि ती जीप घेऊन वाड्याबाहेर पडली. बाप मुलाचे बोलणे मगापासून लक्षपूर्वक ऐकणाऱ्या कुलकर्णी दिवाणजींनी आपले तोंड उघडले. धाकलं पाटील एवढं शिकलं सवरलं, पर कधी तुमच्या शब्दाबाहेर गेलं नाहीत. दिवाणजींच्या बोलण्याने एकदम खुश होऊन पाटील दिल खुलास हसले. हेलाच संस्कार म्हणत्या दिवाणजी. पाटलांच्या चिमटीत त्यांच्या झुपकेदार मिशांची टोके पिळली जात होती. होय होय, आता त्यासनी सोबणारी एखादी सोबतीन मिळू दे, म्हणजे देवच पावला. पाटलांनी एक दीर्घ निश्वास सोडला. आमासनी बी त्याच गोष्टीची काळजी वाटते या दिवाणजी. उदयसिंगराव आमच्या शब्दाबाहेर नाहीत हे आमासनी बी ठावं हाय. पण माझा सबूत पाळायला जाऊन पोर उगा जलोंबर मन मारून जगल हे आमासनी पसंत नाही. पाटलांच्या या बोलण्यानं दिवाणजींच्या कपाळावर आट्या उमटल्या. त्यांनी आपला चष्मा नीट केला. त्यांच्या मनातील गोंधळ पाटलांच्या बेरकी नजरेतून सुटला नाही. अहो दिवाणजी, आमासनी असं वाटतंय की पोरानं आपल्या पसंतीनं आपल्या आवडीनंच लगीन करावं. पाटलांच्या त्या बोलण्यानं दिवाणजींना धक्काच बसला. काय पाटील, हे तुम्ही बोलताय? होय, मीच बोलतोय. अहो बापानं लगीन ठरवावं आणि पोरानं गुमान बोल्यावर उभा राहावं, ह्यो तुमच्या आमच्या येळेचा जमाना आता राहिला नाही दिवाणजी. आता जमाना बदललाय, तवा आपणाला बी बदलायला नको का? पाटलांच्या तोंडून बाहेर पडणाऱ्या एका एका वाक्याबरोबर दिवाणजींच्या मनातील गोंधळ कमी न होता वाढतच होता. तुम्ही काय बोलाल्यासा ते मला कायच कळना झालंय बघा.
दिवाणजींचा चेहरा पाहून पाटलांनाही हसू आवरले नाही. अहो दिवाणजी, आपलं उदयराव चांगलं शिकलं सवरलेलं आहेत, तवा त्यांच्या गळ्यात अडाणी लोडला बांधून चालल का? आमच्या इच्छेखातर तो ते लोडला बांधून घेतील बी, पर आशानं ते सुखी राहतील का? तवा त्यांच्या सुखाचा विचार आम्ही नाही तर मग कोण करणार? आगसी बरोबर बोलल्यासा पाटील. बरं ते नव, पर आत्ता कुठल्या पाहुणीबाईसनी आणाय पाठवल्यासा त्यासनी? दिवाणजी अजूनही संभ्रमातच होते. त्यांच्या त्या प्रश्नानं पाटील मिशीत हसले. दिवाणजी, ती बी एक गंमत हाय, जरा कान इकडं करा. पाटलांनी आजूबाजूचा कानोसा घेतला आणि दिवाणजींच्या कानात काहीतरी खसपसले. तसे दिवाणजी घोडा किंकळल्यागत किंकळू लागले. त्यांच्या मनातली सारी कोडी पाटलांनी चुटकीसरशी सोडवली होती. असं हाय होय हे गणित, आम्हाला हो काय माहीत. पाटील तुम्ही बी. बरं बरं, ते राहू द्या. रामू खोताच्या हिशेबाचं काय झालं? पाटलांनी दिवाणजींचे बोलणे मध्येच तोडून विषय बदलला. दिवाणजी काहीतरी बोलणारच होते, इतक्यात वाड्याबाहेर जीप थांबल्याचा आवाज आला. उदयराव आलं वाटतं. लगबगीनं उठून पाटील दरवाजात गेले. म्हादबा, जीपमधलं समदं सामान घरात आणून ठेव. जी मालक. पाटलांच्या हुकुमाबरोबर अंगण साफ करणारा म्हादबा जीपकडे पळाला. पाटील पुढे झाले. ये ये रेश्मा, कसा झाला प्रवास? कसा झाला असेल मामासाहेब? गावाकडचे रस्ते, इथली वाहतूक हे तर तुम्हाला माहीतच आहे. सारी हाडे खिळखिळी व्हायची वेळ आली होती. तिच्या त्या बोलण्यानं पाटील उगीचच कौतुकानं हसले. बरं बरं, थकले असतील, अगोदर आंघोळ करून घे, म्हणजे तुला जरा ताजंतवानं वाटल. अहो ऐकलत का? पाटलांनी माझ घराकडे पाहत हाक मारली. तशा पाटलीनबाई लगबगीनं बाहेर आल्या. समोर रेश्माला पाहून त्यांना आनंदाचे भरतेच आले. अगं बाई रेश्मा, तू केवढी मोठी झालीस ग, आणि दादाला का घेऊन याय नाहीस? अहो अगोदर तिला घरात तरी येऊ द्या, काय हितच गप्पा मारत उभा राहणार आहेसा? प्रवासानं पोर थकली या बिचारी. पाटलांच्या बोलण्यानं भानावर आलेल्या पाटलीनबाई गोऱ्या मोऱ्या झाल्या. अगं बाई, ध्यानातच राहिलं नाही बघा. चल ग रेश्मा, आपण आत जाऊया. पाटलीनबाई रेश्माला घेऊन आत जाऊ लागल्या. तशी पाटलांनी आपली तिरकी नजर उदयसिंहावर टाकली. उदयराव पाटमोऱ्या रेश्माकडे भान हरपून पाहत होते. तसे पाटील उगीचच खाकरले. पण उदयराव आपल्याच नादात होते. आपण मारलेली गोळी निशाणावर लागल्याची पाटलांना खात्री पटली. तसे ते गालातल्या गालात हसत मिशीला पीळ भरत उदयरावांच्याकडे पाहू लागले. काय उदयराव, लक्ष कुठं आहे तुमचं? अचानक झालेल्या प्रश्नाने उदयराव दचकून भानावर आले आणि लाजून गोरेमोरे झाले.
काही नाही आबा, ते आपलं. पाटील नुसतेच हसले आणि आत जाण्यास वळले. उदयरावांना काय बोलावे तेच कळेनासे झाले होते. आबा, मी जरा मळ्यावर जाऊन येतो. वळलेले पाटील क्षणभर थांबले. अहो, मळा काय कुठं पळून चाललाय होय? तुम्ही असं करा, सांच्याला मळ्याकडे जावा. रेश्मा मळा बघून लई खुश होईल बघा. बिचारी शहरातल्या कोंदट हवत ना आली या, तिला जरा गावातल्या मोकळ्या हवतनं फिरवून आणा. काय, मी? होय होय, तुम्हीच. आता शेतातली समधी कामं 8 दिवस बाजूला ठेवा आणि रेश्माला पन्हाळा, ज्योतिबा, रंकाळा आणि नरसोबाची वाडी हे समद दावून आणा. आबा, आहो पण. आता पण बिन काय नाही. अहो, तुम्ही तिला फिरायला घेऊन जाणार नाही तर काय मी घेऊन जाऊ? उदयरावांच्याकडे पाटलांच्या प्रश्नाचे उत्तरच नव्हते. पण मनात लपवता न येणाऱ्या आनंदाच्या उकळ्या उदयराव कशाबशा लपवत आहेत आणि उगीचच नाराज असल्याचं नाटक करत आहेत हे पाटलांच्या बेरकी नजरेनं केव्हाच ओळखले होते. उदयराव, आता जावा, तुम्ही बी जरा आराम करा. अहोय आबा. उदयराव आपल्या खोलीकडे वळले. मनात खदखदणाऱ्या आनंदाबरोबरच कसली तरी अनामिक भीती आणि हुरहुरही त्यांच्या मनात धडधडत होती. त्यांच्या नजरेसमोरून रेश्माचा चेहरा हटता हटत नव्हता. नाजूक बांधा, गोरा वर्ण, हरणीसारखे बोलके डोळे आणि लाल चुटू कोट. लहानपणीची शेंबडी रेश्मा ती हीच का, असा प्रश्न त्यांना पडला होता. केव्हा एकदा संध्याकाळ होते याची ते वाटच पाहत होते. संध्याकाळी उदयराव रेश्माला बरोबर घेऊन आपल्या जीपमधून मळ्याकडे जायला निघाले. रेश्मा बरोबर असल्यामुळे उदयरावांच्या चेहऱ्यावर एक वेगळे तेज आणि लालिमा पसरली होती. दोघांच्याही मनात कसली तरी अनामिक हुरहुर दाटली होती. कोणीच कोणाशी काहीच बोलत नव्हते. गावाबाहेरच्या वडाच्या झाडाला वळसा घालून जीप पुढे जात होती. उदय थांब. आपल्याच विचारातील उदयसिंहांनी करकचून ब्रेक दाबला. तशी जीप जाग्यावर थांबली. का, काय झाले? उदय, अरे हेच ते झाड आहे ना, ज्या झाडावर आपण लहानपणी सूरपारंब्या खेळायचो? उदयचेही मन क्षणात बालपणात घिरट्या घालू लागलं. हो ना, काय मंतरलेले दिवस होते ते. लहानपण दे गा देवा असं तुकोबानी उगीच नाही म्हटलंय. ए उदय, तू उगीचच पोत्या पुराणात जाऊ नकोस हं. काय पोत्या पुराणं? अगं ती पोत्या पुराणं होती म्हणूनच आज ही वाड्या वस्तीत आणि शहरात ही भारतीय संस्कृती नांदते. स्वैराचार ही काय संस्कृती आहे ज्याला कसलाच ताळतंत्र नाही. अगं याच संस्कृतीमुळे आपला भारत हा भारत राहिला आहे, नाहीतर कधीच आपल्या देशाचा ब्रिटन झाला असता. चांगले झाले असते ना, नाहीतर स्वातंत्र्य मिळूनही आपण आजही पारतंत्र्यातच जगतोय. असं का म्हणतेस रेश्मा?
अरे बघ ना, अजूनही प्रत्येक गोष्टी घरच्यांना विचारूनच कराव्या लागतात. आता आपण काय लहान आहोत का प्रत्येक गोष्ट घरच्यांच्या मनाप्रमाणे करायला? त्यात पुन्हा लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, प्रत्येक गोष्टीत मन मारून जगायचं. तिच्या त्या उत्तरानं उदयसिंग क्षणभर स्वतःचीच हसला. अगं घरचे लोक काय आपल्या मुलांचं वाईट चिंतात का? आणि समाज, रीतिरिवाज ही बंधने नाहीत, तर ती एक चाकोरी आहे. जसे रेल्वेला रूळ असतात ना, अगदी तसे. आणि आपण या चाकोरीत राहणेच आपल्या हिताचे आहे, नाहीतर अपघात झालाच म्हणून समज. उदय, तू अगदी जुनाट विचारांचा आहेस बुवा. किती संकुचित आहेत तुझे विचार. रेश्माच्या अशा अनपेक्षित बोलण्याने उदयरावांचा चेहराच पडला आणि बोलण्याच्या ओघात आपण नको ते बोलून गेलोय याची रेश्मालाही जाणीव झाली. तसा तिने विषय बदलला. ए उदय, तुला आठवतंय का लहानपणीही तू माझ्याशी असाच भांडायचास? इथून पुढेही असाच भांडत राहणार आहेस का? जाऊ दे ना या गोष्टी. तो बघ, झाडावरचा तो कावळाही किती मन लावून आपलं भांडण ऐकतोय. उदयरावांनी उदास नजरेने झाडाकडे पाहिले. तसे त्यांना हसू आवरता आले नाही. अरे तुला हसायला काय झाले? अगं वेडाबाई, तो कावळा नाही, ती कोकिळ आहे. उदयरावांच्या निरागस खळखळून हसण्याकडे रेश्मा क्षणभर पाहतच राहिली. माहीत आहे रे मला, मी जरी शहरात वाढले असले तरी माझे बालपण खेड्यातच गेले आहे. बस तुला फक्त हसताना पाहायचे होते. खालच्या आवाजात रेश्मा स्वतःशीच पुटपुटली. अगं एकटीच काय पुटपुटतेस? मलाही सांग ना, तुला काय बोलायचे आहे? हेच की वारा काय मस्त सुटलाय, शहरामध्ये अशी मोकळी हवा नाही रे मिळत. अगं तेच तर समजावतोय मी तुला. ए उदय, तुला आठवते लहानपणी आपण भातुकलीचा खेळ खेळायचो? उदयच्या नजरेसमोर सारा भूतकाळ चित्रपटासारखा सरू लागला. हो ना, आठवते. आणि तुला आठवते का तुझे एकदा विक्रमशी भांडण झाले होते? किती मारले होतेस तू त्याला? अगं मग मारू नाही तर काय करू? त्या भातुकलीच्या खेळात मी तुझा नवरा होणार असतानाही तो नवरा होण्यासाठी हट्ट करत होता. मग? उदयरावांच्या या अनपेक्षित बोलण्याने रेश्मा लाजून चूर झाली आणि भावनेच्या भरात आपण जरा जास्तच बोलून गेल्याची जाणीव उदयरावांना झाली. तसे तेही वरमले. अशा परिस्थितीत कोणाला कोणाशी काय बोलावे हेच समजत नव्हते. उदयरावांनी स्वतःला सावरले. रेश्मा, चल निघूयात आता, पुढे मळ्यावरही जायचं आहे.
अहो. रेश्मा जीपमध्ये बसली आणि जीप मळ्याच्या दिशेने धावू लागली. उदयराव सारा मळा रेश्माला फिरून दाखवत होते. फिरता फिरता विस्मरणात गेलेल्या लहानपणीच्या अनेक आठवणी पुन्हा ताज्या होत होत्या. उदयरावांसोबत फिरताना रेश्मालाही खूप बरे वाटत होते. इतक्या मोठ्या जायदादीचा एकुलता एक वारस, पण त्याचा कसलाही गर्व नसलेला साधा भोळा उदय सरणाऱ्या वेळेबरोबर रेश्माला अधिकच भावत होता. वेळ कसा आणि कोठे जात होता हे कोणालाच कळत नव्हते, पण अस्ताला जाणारा सूर्य त्यांना उशीर होत असल्याची जाणीव करून देत होता. रेश्मा, आता आपल्याला घरी निघायला हवं. तो बघ, सूर्य अस्ताला चाललाय आणि आता थोड्या वेळात अंधारही पडायला सुरुवात होईल. असं रे काय, थांबूयात ना अजून थोडा वेळ. रेश्माच्या चेहऱ्यावर नाराजीची छटा पसरली होती, पण उदयने तिकडे दुर्लक्ष केले. नको, घरी आबा वाट पाहत असतील आणि उद्या आपल्याला ज्योतिबा आणि पन्हाळ्यालाही जायचं आहे. काय, ज्योतिबा आणि पन्हाळा? वाव, मस्त, खूप धमाल येईल. रेश्माच्या चेहऱ्यावरची नाराजी क्षणात नाहीशी झाली होती आणि तिच्या आनंदाला भरती आले होते. उदयराव रेश्माच्या हसऱ्या चेहऱ्यावरचा आनंद दोन्ही डोळ्यात साठवत होते. ए उदय, अरे आपल्याला घरी जायचे आहे ना? उदयराव भानावर आले आणि स्वतःशीच हसत जीपमध्ये बसले. उद्या ज्योतिबा आणि पन्हाळ्याला जायला मिळणार या कल्पनेने रेश्माही खूप खुश होती. दोघेही घरी परत आले. रेश्माला उदयरावांच्या बरोबर आनंदी पाहून रावसाहेब पाटलांच्या मनात आनंदाचे लाडू फुटत होते. दुसऱ्या दिवशी उदयरावांची जीप रेश्मासोबत ज्योतिबा आणि पन्हाळ्याच्या दिशेने धावू लागली. 5-6 दिवस कसे सरले रेश्मालाही कळले नाही. दिवस जसे सरत होते तसे तिला उदयबद्दल एक वेगळेच आकर्षण वाटू लागले होते. उदयची ही अवस्था तिच्यापेक्षा काही वेगळी नव्हती. कदाचित यालाच प्रेम म्हणत असावेत याची जाणीव त्या दोघांनाही झाली होती. रेश्मा फक्त 8 दिवसांसाठी गावी आली होती, पण तिच्या परत जाण्याची कल्पनाही उदयरावांना सहन होत नव्हती. लहानपणी भातुकलीचा अपुरा राहिलेला खेळ त्यांना रेश्मासोबत आयुष्यभर खेळायचा होता. काहीतरी मनाशी खुणगाठ बांधून ती रात्र उदयरावांनी तळमळत कशीबशी घालवली. आज पहाटेला जरा लवकरच जाग आली होती. उदयराव केव्हाच उठले होते. आंघोळ आटोपून ते कचेरीत देवांजींना मदत करत होते. रेश्माची ही आंघोळ आटोपली होती. इतक्यात रावसाहेब पाटील तेथे आले. काय उदयराव, काय चाललंय तुमचं? काही नाही आबा, जरा हिशेबाची पुस्तके तपासतोय. अहो, हे काम तुम्हाला उद्या बी करता येईलच की. आता काही दुसरे काम आहे का? होय तर, अहो, रेश्मा उद्या मुंबईला जाणार आहे नव का? तवा तिला आपल्या ग्रामदैवताच्या दर्शनाला घेऊन जावा. उदयरावांच्या काळजात धस झाले. रेश्मा मुंबईला जाणार या कल्पनेनं ते अस्वस्थ झाले, पण त्यांनी चेहऱ्यावर तसे काही दाखवले नाही. हो आबा. रेश्मा आटोपून जीपमध्ये बसली. एक अनामिक हुरहुर दोघांच्याही मनात धडधडत होती, पण काय बोलावे तेच त्यांना सुचत नव्हते. बघता बघता मंदिर आले. जीप मंदिराच्या दारात थांबवून रेश्मा आणि उदय खाली उतरले. उदयरावांच्या पाठोपाठ रेश्माने मंदिरात प्रवेश केला. देवदर्शनानंतर दोघेही बाहेर आले. मंदिराच्या दारात भले मोठे वडाचे झाड होते. त्या झाडाखाली येताच रेश्माचे पाय अडखळले. उदय, आपण थोडा वेळ बसूयात का येथे? आपल्याच विचारातील उदय तिच्या प्रश्नाने भानावर आला. हो, का नाही, बसूयात ना. दोघेही पारावर बसले, पण सुरुवात काय आणि कशी करावी हेच उदयरावांना कळत नव्हते. शेवटी रेश्मानेच बोलायला सुरुवात केली. उदय, अरे गेले 3-4 दिवस पाहते मी, तुला माझ्याशी काहीतरी बोलायचे आहे, पण ते तुला बोलता येत नाही आहे, होय ना? अगं असं काही नाही, ते मी आपलं. पुरुषासारखा पुरुष असूनही तू एका मुलीशी बोलताना अडखळतोस? अगं यात काय, मग बोल ना. उदयरावांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि तसाच सोडला. काय लपवू ग तुझ्यापासून? तुझ्याशी काही लपवणं म्हणजे स्वतःशीच प्रतारणा करणं. अरे मग बोल ना, तुला नेमके काय बोलायचे आहे? उदयरावांच्या मनातील गोष्ट ओठांच्या पर्यंत येत होती, पण ओठातून बाहेर पडत नव्हती. त्यांच्या मनाची हुरहुर आणि हृदयाची धडधड वाढतच होती. तशीच वेळही सरत होती आणि घरी परतण्याची वेळही जवळ येत होती. त्यांनी मनाशी कसला तरी ठाम निश्चय केला आणि ते बोलू लागले. रेश्मा, तू मला खूप आवडतेस आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. काय मीही तुला? रेश्मालाही त्याच्याकडून हाच प्रश्न अपेक्षित होता. तरीही त्या प्रश्नाने तिच्या अंगावर टरारून शहारा फुलला. तिची नजर क्षणात लाजेने जमिनीकडे झुकली. तिच्या गोऱ्या नाजूक चेहऱ्यावर लालिमा पसरली. तिने स्वतःला सावरले. उदय, मलाही तू खूप आवडतोस. तुझ्यासारखा साधा भोळा सरळ मार्गी मुलगा मला शहरात शोधूनही सापडणार नाही याची मला कल्पना आहे. पण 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 काय रेश्मा? अगं बोल ना. उदयरावांचे कान टवकारले गेले होते. तिचा प्रत्येक शब्द ते कानात जीव आणून ऐकत होते. तिच्या उत्तरासाठी उदयराव अधीर झाले होते. उदय, मी तुझ्याशी लग्न करेन, पण एका अटीवर. अट? बोल रेश्मा, कोणती आहे अट? तुला माझ्यासोबत कायमचे शहरात यावे लागेल. हां, गावी म्हटलास तर चेंज म्हणून आपण कधीतरी येऊ शकतो. रेश्मा ठाम निश्चयाने बोलली, पण तिची ती अट उदयरावांच्या कानात घुसून पार काळजात रुतली होती.
काय? मी आणि शहरात? का का नाही तू शहरात येऊ शकत? अरे तू इतका शिकला आहेस, तुला शहरात कोठेही चांगली नोकरी मिळू शकेल. तुझे करिअर या खेड्यात आणि या गावंढळ लोकांच्यात नाही घडू शकत. काय आहे या गावात? ही अडाणी माणसं जे आपले पुरे आयुष्य या चिखल मातीत राबण्यात धन्यता मानतात त्यांच्यासाठी. आणि माझेही करिअर येथे नाही घडू शकत. मला आयुष्याकडून खूप अपेक्षा आहेत उदय. रेश्माच्या त्या अनपेक्षित बोलण्याने उदयराव क्षणभर निस्तब्ध झाले. लहानपणीचा भातुकलीचा खेळ यापुढेही अपुराच राहणार याची त्यांना जाणीव झाली असावी. पण त्यांनी स्वतःला सावरले. बरोबर आहे रेश्मा तुझे. अगं माणसासारखी माणसं असूनही जनावरांच्या सोबत राहणारी, झाडाझुडपांना जीव लावणारी, सेना मातीत वावरणारी, सापांची गाई बैलांची पूजा करणारी साधी गावंढळ माणसं आहोत ग आम्ही. पूजा जनावरांची नाही तर लक्ष्मीची म्हणजे पैशाची करायची असते. एवढी साधी गोष्ट ही आम्हा खेड्यातल्या लोकांच्या डोक्यात घुसत नाही. तुझ्या चंदेरी शहरातली मजा आम्हा खेडवळांना काय कळणार ग? आम्ही आपले विहिरीतल्या बेडकासारखे या इथल्या गावंढळ लोकांना आणि या आमच्या छोट्या खेड्यालाच दुनिया समजत आलोय. मला माफ कर उदय, मला तुला दुखवायचं नव्हतं. नाही ग रेश्मा, मी खरंच दुखावलो नाही. खरे तर मला हे पूर्वीच लक्षात आले पाहिजे होते. पण खरं सांगू का, ही माती, ही जनावरं, ही झाडं झुडपं हीच आमची दैवत आहेत. आपल्याला ज्यांच्यामुळे चार सुखाचे घास खायला मिळतात, जे आपल्या उपयोगी पडतात, ज्यांच्यामुळे आमचे जगणे सुसह्य झाले, त्यांच्यापेक्षा देव आणखी वेगळा काय असू शकतो? आम्ही जनावरांनाही देव मानतोय, म्हणून जग आम्हाला वेड्यात काढत असेलही, पण आम्हाला त्याची पर्वा नाही. मी शहरात जाऊन चांगली नोकरी मिळवू शकेन, सुखात आयुष्यही घालू शकेन, पण इथल्या भोळ्या भाबड्या, निष्पाप, दुनियादारीपासून दूर असलेल्या प्रेमळ लोकांपासून दूर नाही राहू शकत. तू विचारलीस की काय आहे गावात? अगं इथल्या मातीशी नाळ जुळले माझी. ती नाळ जर कोणी तोडण्याचा प्रयत्न केला तर माझे जगणे मुश्किल होईल आणि मरून जाईन मी. बोलता बोलता उदयराव पारावरून उठून दोन चार पावले पुढे गेले आणि आपल्याच विचारात कितीतरी वेळ ते मंदिराच्या कळसाकडे पाहत उभे राहिले. खरे तर त्यांना आपल्या ओलावणाऱ्या डोळ्यातील ओलावा पापण्यांचा बांध फोडून वाहण्याआधी डोळ्यातच मुरवायचा होता. रेश्माही निशब्द होऊन त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. थोड्या वेळातच उदयराव भानावर आले. मला माफ कर रेश्मा, मी भावनेच्या भरात काहीतरी बोलून गेलो. मी खरंच थोड्या वेळासाठी स्वार्थी झालो होतो आणि मी फक्त माझ्या एकट्याचाच विचार करत होतो. पण मी आता भानावर आलोय. मी तुझी कुठलीही स्वप्न अजिबात तुटू देणार नाही.
उलट कधी काही मदत लागली तर मला सांग. माझ्या परीनं मी शक्य तितका प्रयत्न करीन. बरं चल आता, बराच वेळ झालाय. तुला मुंबईला जायचीही तयारी करायची असेल. उदय, तू रागावला तर नाहीस ना माझ्यावर? छे ग, मी का रागू? माझ्या चेहऱ्याकडे पाहून तुला असे वाटते का? उदयराव प्रसन्न हसऱ्या चेहऱ्याने तिच्याकडे पाहत होते, पण त्यांच्या मनातील भावना त्यांचे बोलके डोळे लपवू शकत नव्हते. रेश्मा, तू पण ना अजूनही लहान मुलीसारखीच वागतेस. ती बघ, कोकिळ पण आपले बोलणे किती लक्षपूर्वक ऐकते. हे वेड्या, ती कोकिळ नाही, तो कावळा आहे. अरे हो, खरंच की. दोघांच्याही खळखळून हसण्याला घाबरून कावळा कावकाव करीत दूर उडून गेला. तसे त्यांना जास्तच हसू फुटले. हसून हसून रेश्माच्या पोटात दुखू लागले. खळखळून हसणाऱ्या रेश्माच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असलेले उदयराव भानावर आले. रेश्मा, आता आपल्याला निघायला हवं. घरी आबासाहेब वाट पाहत असतील. मनातील वेदना डोळ्यात डबडबण्यापूर्वीच उदयरावांनी आपल्या डोळ्यावर काळा चष्मा चढवला आणि ते जीपकडे वळले. धन्यवाद.